नाही, कारण की मी आपल्यातलाच आहे, आपलाच आहे. जे काय आपले प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न मलाही माहीत आहेत, परंतु मी या ठिकाणी एवढंच सांगेल, जे लोक गेले 20 ते 25 दिवस झालं या ठिकाणी म्हणतात की मोहिते पाटलांनी विकास केला नाही आणि मोहिते पाटलांची दहशत उघड डोळ्यांनी अख्खं महाराष्ट्र बघतोय. दहशत कुठल्या पक्षाची चालू आहे, हुकुमशाही कुठला पक्ष करतोय, पक्षा पक्षामध्ये पक्ष ठेवना आणि ते आम्हाला शिकवतात इथे येऊन अकलूजमध्ये की मोहिते पाटलांची दहशत आहे. मित्रांनो, दहशत होती म्हणून तर तो खासदार झाला, दहशत होती म्हणून तो आमदार झाला, कारण की ते दहशत म्हणजे हे मताच्या रूपातली दहशत होती म्हणून तो खासदार आमदार झाला. आणि तो आज आम्हाला म्हणतो की अकलूजमध्ये दहशत आहे. माझ्या त्या मित्राला एक विनंती करेल की तो अजून अकलूजचा विकास पाहिलाच नाही आणि तो विकासाबद्दल बोलतोय. ह्या काजीगल्ली, गुरुनगर, शिवाजी चौक ह्या परिसरामधली ही सभा आहे. इथले अनेक छोटे मोठे प्रश्न आहेत. ह्या नेते मंडळीने ही प्रश्न वारंवार सोडवले आहेत, परंतु माझ्या मतदार बंधू भगिनीला मी या ठिकाणी एवढंच सांगेल, यात आपण सगळे साक्षी आहे की आपण अकलूज नगर परिषद व्हावी म्हणून आपण साखळी उपोषण 46 दिवस या ठिकाणी केलं आणि त्यानंतर ही नगर परिषदची मान्यता आपल्याला मिळाली. आता जे कोणी उमेदवार आहेत मित्रांनो, त्यांचा एक मिनिट सुद्धा या प्रक्रियेमध्ये कुठे सहभाग नाही आणि ते म्हणतात विकासाच्या गप्पा मारतात आणि अकलूज नगर परिषद जिंकायची एक जिद्द ठेवतात. अरे कुठल्या कारणाने तुम्ही जिंकणार, कुठल्या बेसवर तुम्ही जिंकणार, कुठल्या प्रश्नावर तुम्ही जिंकणार? तुम्ही एकच म्हणताय की मोहिते पाटलांनी विकास केला नाही. अरे मित्रांनो, हे आज मोहिते पाटलाचा विकास होता म्हणून तर आज अकलूजचे पूर्ण जाती धर्माचे लोक या ठिकाणी एका गुणाने नांदतात, एका गुणाने राहतात. असं या कुठल्याही काजी गल्ली, रामाई चौक, शिवाजी चौकातल्या या काही मतदार बंधूंनी सांगावं की कधीतरी आम्हाला मोहिते पाटलाच्या कुठल्या तरी एका कार्यकर्त्यांनी किंवा त्यांच्या घराण्यातल्या कुठल्याही व्यक्तीने आम्हाला कसल्याही जातीभेदाचा धाक दाखवला आणि आमच्यापासून कुठले वेगळे काम करून घेतले.
असं कुणाला वाटत असेल तर ते मला इथं सांगावं की असं आम्हाला घडलंय, असं आम्हाला दिसलंय. कारण की मित्रांनो, हे जे घर आहे सर्व जाती धर्माला घेऊन चालणारं घर आहे, सर्व जाती धर्माला न्याय देणारं घर आहे, सगळ्या जातींच्या हक्कासाठी लढणारं घर आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये अनेक लोक येतील, भुलभुलाया करतील आणि कुठनंही तुम्हाला अमुक अमुक नंबरच्या पाशींच्या गाड्या देतील, इथं येतील, भुलभुलाया करतील. परंतु मी या मतदारसंघांना एवढंच, या मतदार बंधू भगिनी एवढंच सांगेल की जागा असती एक, मागण्या असतात अनेक, परंतु सगळ्याला वाटतं की मला इथं उमेदवारी मिळायला पाहिजे होती, मिळली पाहिजे होती. पण मित्रांनो, असं काही नसतं. आपण त्यामध्ये सहभाग आपला असला पाहिजे, सर्व जाती धर्मांच्या सुखादुखात आपण पोचलं पाहिजे, आपण गेलो पाहिजे. म्हणून तर जे काय उमेदवार असतील, मी पहिल्यापासून नेतृत्वाला सांगत होतो, आपण जे काय उमेदवार द्याल हे आमचं पूर्ण प्रभाग प्रामाणिकपणे काम करेल. मी का बोललो, त्या नेतृत्वावर विश्वास होता म्हणून बोललो आणि तुमच्या सगळ्यावर विश्वास होता म्हणून बोललो. ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला नगराध्यक्ष उमेदवार म्हणून रेश्मिताई आडगळे हे आपले नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत. खालच्या प्रभागातले दोन्ही उमेदवार आपले प्रियंका लखन गायकवाड आहेत, पहिले उपस्थित आहेत. आपले दुसरे उमेदवार सचिनजी देशमुख साहेब आहेत, हे बी आपल्या प्रभागातले आहेत. दोन्ही उमेदवार आपल्या प्रभागातले आहेत. परंतु मित्रांनो, ज्यावेळी ही प्रभागात काम करत असताना ही आपली लोक आपल्या अडचणीला येणार आहेत, आपल्या अडचणी सोडवणार आहेत आणि त्यांच्यासाठी त्यांचं आमचं नेतृत्व त्यांच्यासाठी खंबीर आहे. म्हणून जास्त काही वेळ घेणार नाही, पुढं आम्हाला अजून एक सभा आहे, म्हणून अजून आमचे वक्ते प्रमुख सगळे बोलणार आहेत. येत्या 2 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस ह्या चिन्हासमोरचं आपण बटन दाबावं आणि आपल्या लाडक्या उमेदवारांना, नगराध्यक्षांना ह्या नगर परिषदमध्ये काम करायची संधी द्यावी. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर स्टार प्रचारक ॲडव्होकेट अविनाशजी कालेसाहेब आपले विचार व्यक्त करतील.
एकता गणेश मंडळ मंडळ ना मंडळ या विभागामध्ये आमच्या रेश्मा लालासाहेब आडगळे, प्रियंका लखन गायकवाड आणि सचिन रामचंद्र देशमुख या उमेदवारांच्या नगरपालिका नगर परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार व उद्धव ठाकरे शिवसेना या दोन पक्षाच्या वतीनं आपल्यासमोर मनोगत मांडण्यासाठी मी उभा आहे.
जसं सचिन देशमुख हे उमेदवार आहेत, तसेच अकलूजचे रहिवासी म्हणून सचिन शिंदे असले जे आहेत तेही माझ्या परिचित आहेत. आणि मी हे खात्रीनं सांगतो की इथं जो शिरकाव झालेला आहे, तत्वज्ञानाच्या पातळीवर जो शिरकाव होतो त्यानं माणसाचा बुद्धिभेद होतो. राष्ट्रप्रथम, पक्ष द्वितीय आणि देशाच्या राजकारणामध्ये जो पक्ष अस्तित्वात आला त्या पक्षाचे कारनामे जर पाहिले तर किरीट सोमय्यापासून ते तुमच्या जयकुमार गोरेपर्यंत हे कारनामे बघितले आहे. 2017 साली एका महिलेला अशाच पद्धतीच्या अश्लील क्लिप आणि फोटो स्वतःचे पाठवणारा हा जयकुमार गोरे मोहिते पाटील घराण्यावर टीका करतो. ज्यानं दुसऱ्याच्या जमिनी हडप केल्या तो मोहिते पाटलावर टीका करतो. ज्यानं कोरोना सेंटरमध्ये 100 माणसं मृत करून आणि मृताची जिवंत करून त्यांच्या उपचाराचे म्हणून पैसे म्हणून हडप करून कोट्यावधी रुपये हडप केले, तो माणूस याच्याबद्दल बोलतो, इथल्या दहशतीबद्दल बोलतो. आणि जो माणूस लोकशाहीमध्ये सत्ता हातात असताना आम्ही आमचा पक्ष सत्तेत आहे आणि मी सत्तेत असल्यामुळे 1 रुपयाचा निधी इथल्या लोकप्रतिनिधींना देणार नाही, आमदाराला देणार नाही, खासदाराला देणार नाही, अशा वल्गना करतो. अरे बाबा, सत्ता येतात सत्ता जातात, याच्या अगोदर सुद्धा सत्ता कुणाच्या ना कुणाच्या होत्या, पण विरोधी पक्षाच्या लोकांची कधी अडवणूक अशी मी या सत्तेत आहे आणि म्हणून माझी सगळी सत्ता चालली पाहिजे अशा पद्धतीची हुकुमशाही या देशानं कधी बघितली नाही. मित्रांनो, त्यांनी अतिशय गोड बोलतात, गीतेचं सांगतात. माझी आई सुद्धा ही गीता वाचायची, विष्णू सहस्त्रनाम वाचायची, आम्हालाही माहित आहे. कर्मण्येवाधिकारिस्तो मा फलेषु कदाचन, कर्म करीत राहा, फलाची अपेक्षा बाळगू नको. आणि या पद्धतीने ते करत असताना त्यांनी जे मुद्दे मांडले, इथं जो ओढा वाहतो त्या ओढ्याला घाण पाणी आहे, आम्हालाही माहित.
परंतु या ओढ्याच्या पाण्यावर प्रक्रिया करून त्याचं जलशुद्धीकरण करून ते पाणी, शिवेचं पाणी ह्याच्यामध्ये सोडण्यासाठी, पुन्हा नदीमध्ये पुनर्वापरासाठी सोडण्यासाठी जी लागणारी यंत्रणा आहे त्या यंत्रणेचा खर्च अवाढव्य आहे आणि तो यंत्रणाचा जो अवाढव्य खर्च आहे तो ग्रामपंचायतीला पेलणारा नव्हता. नुसती दृष्टी असून चालत नाही. तुम्ही जर 10 वर्षाच्या पोराच्या डोक्यावर 100 किलो जर ओझं दिलं तर ते जसं उचललं जाणार नाही तसं अकलूज ग्रामपंचायत जोपर्यंत होती तोपर्यंत ते शक्य नव्हतं, किंवा त्यांच्या डोक्यात होत्या. आणि अशा पद्धतीनं आपण जर बघितलं तर नगरपालिका अस्तित्वात यावी म्हणून आपण जवळजवळ 43-44 दिवस इथं आंदोलन केलं, इथं नगरपालिका आणली आणि नगरपालिका आणल्यानंतर मात्र प्रशासक आला आणि प्रशासक 4 वर्ष राहिला. प्रशासक त्यांचा, सत्ता त्यांची. आणि मग 4 वर्षामध्ये जर गटारी तुंबल्या, शौचालयाच्या दुरावस्था झाल्या तर दोष कुणावर? मग तुम्ही रस्त्यात खड्डे पाडणार, सगळं तुम्ही उद्ध्वस्त करणार आणि दोष मोहिते पाटलावर देणार. मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, 500 कोटीचा ह्याच्या अगोदर 60 कोटी आणलेला, 500 कोटीचा निधी नव्यानं मंजूर करून आणलेला आहे. हा तो रणजितदादाने दिलेला आहे. ज्या पाण्याची टंचाई आहे त्याची कॅपॅसिटी 3 पटीनं वाढवलेली आहे, काल इथे वाड्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे पाण्याचा प्रश्न मिटेल. पण मूळ प्रश्न असा आहे की बाहेरनं माणसं आणायची, फलटणवरनं माणसं आणायची, माळशिरसवरनं माणसं आणायची, खालच्या संगम बाबुळगावमधनं माणसं आणायची, सभा मोठी करायची आणि इव्हेंट करायचा आणि अकलूजमध्ये फार मोठं परिवर्तन झालेलं आहे, अकलूजमध्ये फार विरोध आहे हे सांगायचं. अरे इथं काय कुणाला बोलवलंय, पैसे देऊन बोलवलंय? ही माणसं स्वतःच्या पायानं चालत आलेत. आणि साधी गोष्ट आहे हो, अकलूजमध्ये जर अकलूजचा माणूस जर सभा ऐकायला जायचं आहे, मग विजय चौकात जायचं आहे, चालत जाईल ना तो. का चार चाकीत, चार चाकीच्या रागाच्या रागा बाबा तिथं लागलेल्या होत्या. म्हणून मी तुम्हाला फक्त एवढं सांगतो की याच्या शब्दाच्या भूलभुलैयाकडे जाऊ नका. हे जे सांगतात, ह्यांनी काय सांगितलं की आम्ही हिंदुत्व आणतो. अरे हिंदुत्वाची कुणाला रे बाबा तू सांगतो हिंदुत्व? मोहिते पाटील हिंदुत्वाचे हिंदू असण्याच्या विरोधात आहेत. ज्यांनी या अकलाचा जीर्णोद्धार केला, कुणालाही वाटणार नाही इतक्या चांगल्या पद्धतीने मंदिर केलं, सुशोभीकरण केलं, या सगळ्या अकलूजमधल्या सगळ्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्या कालामध्ये सहकार महर्षीनं शिवपार्वती ट्रस्ट काढला.
त्यांना तुम्ही हिंदू सांगणार? अरे तुमचं हिंदुत्व वेगळं, तुमचं हिंदुत्व हे राजकीय हिंदुत्व आहे. आणि मग तुम्ही काय म्हणाला की ते गो हत्या करतात, आणि मग ते गोहत्या करतात म्हणून तुम्ही त्या गाया अडवल्या. गाया कुठे गेल्या? आता त्या त्यांच्याच पक्षातल्या माणसांनी सदाभाऊ खोतांना हुडकायला गेला, त्या म्हशी सुद्धा अडवल्या होत्या आणि तिथं म्हशीच नाहीत. त्या फलटणचं शहा आलेलं, त्यानं गोशाळा काढली, ती 2000 गायाची कातडी सापडली. आणि तुम्ही आरोप करता कोणावर पण. आणि मग अशा पद्धतीचे सगळे फसवे लोक आहेत. एकच तुम्हाला मी सांगतो, मी जास्त आता बोलणार नाही कारण वेळ इतका अपुरा आहे की मग माझ्याकडे रागानं बघते ती. अरे काय झालंय मग ते मला बी वेळ पुरणा आणि कुणाला पुरणा, वक्त्याला त्यांना वाटतं की बाबा जरा कालीने बी आवर्त घ्यावं, आवर्त घेतो. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की माणसाला जगण्यापासून, जन्माला आल्यापासून मरेपर्यंत चांगल्या विकासाची गरज असते. पोरगा जन्माला की त्याला चांगला दवाखाना लागतो. जन्माला आलं तुडू तुडू चालायला लागलं, 3 वर्षाचं झालं नर्सरीमध्ये घालावं लागतं. नर्सरीमधनं पोरग काढलं की पहिल्या गटात घालावं लागतं, दुसऱ्या गटात घालावं लागतं. आमच्या काळात तसले गट नव्हते, आम्ही आता बघतोय तसले गट, लहान गट मोठा गट. आणि नंतर पुन्हा पहिलीपासून पुन्हा PG पर्यंत आणि कॉलेजपर्यंत, लॉ कॉलेजपर्यंत या सगळ्या सिस्टीम, इंजिनिअरिंग कॉलेजपासून या सगळ्या सिस्टीम अकलूजमध्ये आहेत. काय कमी केले? आणि ज्याच्या पिठाच्या गिरण्या नाहीत आणि त्यांनी तुम्हाला विकासाचं सांगावं आणि आपण ऐकून घ्यावं येड्यासारखं. आणि कुणाच्या ताब्यात द्या तर आमचा सासरा आयुक्त होता. अरे बाबा तो आयुक्त होता, 25-30 वर्ष तो सरकारी नोकरीत होता. लावलं का रे बाबा 4-5 पोराला कामाला? कुणाला दत्तक घेतलं का? मग तुझ्या जहागिरीला चाटायचं आहे आम्हाला? हा, असले जहागीरदार लय पडले, टाटा बिर्ला बसलाय, पण त्याचा उपयोग नाहीये. तुमच्या आमच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी विकासाची कामं केली, तुमच्या आमच्या सुखदुःखाला धावून येणारी माणसं आहेत, मग ते भैयासाहेब असतील, शिवबाबा असतील, ही सगळी मंडळी तुमची आहेत, घरातली मंडळी आहेत. आणि ह्यांच्या पाठीमागं तुम्ही आपलेपणानं उभा राहा, वैऱ्याचं ऐकू नका. आपलं शक्तिस्थळ, आपली जी एकता आहे, ही एकता भंग करण्याचं स्वप्न आहे आणि ते उद्ध्वस्त त्यांचं करा. 2 तारखेला तुतारीच्या चिन्हावर 3 ठिकाणी बटन दाबून आपल्या मोहिते पाटील गटाच्या या सगळ्या माणसांना विजयी करा आणि सनसनीत अशी चपळाक लावून सांगा की तुला सोलापूरमध्ये पाडल्या, तुला माळशिरसच्या विधानसभेमध्ये पाडलं, आता तुला अकलूजच्या पटांगणातून पाडून टाकतो. आणि मग हे जे बिराड आहे ना ते कुठं जायचं आहे तिथं जाईल, एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय वहिनी साहेबांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. प्रभाग 2च्या वतीनं यांचं सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे अकलूजचे.